नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचे आणि सर्व नागरिकांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. राज्यामध्ये पावसाची स्थिती काय आहे, पुढील काही दिवस पावसाची काय स्थिती असेल ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सध्या पाऊस थांबलेला आहे. बऱ्याच भागामध्ये जे आहे पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे. बऱ्याच भागामध्ये आता जे आहे एक खंड पावसाचा पडलेला आहे. राज्यात जर बघितलं तर परत पाऊस कधी चालू होणार आणि कोणकोणत्या भागात पाऊस आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर कोकण किनारपट्टी म्हणजे मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या काही भागात पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे हे कमी दाबाचं चक्रीय क्षेत्र जे होतं ते आता गुजरातकडे गेलेलं आहे. त्यामुळे राज्यामध्ये पावसाची शक्यता आज आणि उद्या तरी कमी आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर जे आहे दोन ते तीन दिवसानंतर काय अपडेट असेल, म्हणजे दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला काय अपडेट असेल ते बघूयात. तर तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर रोजी राज्यात पाऊस कमी असेल. मात्र तीन ऑक्टोबरनंतर पुन्हा एकदा राज्यामध्ये जे आहे हलका ते मध्यम पाऊस सुरू होईल. तर कोणकोणत्या भागात हा पाऊस होईल ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. काही ठिकाणी दाखवलं जात आहे की अत्यंत मुसळधार होणार, हे होणार, ते होणार, मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही. इतका काय जोरदार पाऊस होणार नाही, हलका ते मध्यमच पाऊस असेल. चार तारखेला जर बघितलं तर नाशिक, त्याचप्रमाणे जर बघितलं तर पालघरच्या आसपासच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा झालाच तर एक दोन भागामध्ये पाऊस होऊ शकतो. मात्र बाकीच्या कोणत्याही भागामध्ये इतका म्हणजे जोरदार मुसळधार पाऊस जो मागं झालेला होता तसा काय पाऊस सध्या तरी या ठिकाणी पडताना दिसत नाही. चार पाच तारखेला वाशिमच्या काही भागात, नांदेडच्या काही भागात, संभाजीनगरच्या काही भागामध्ये नक्कीच या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला आपल्याला मिळणार आहे. मोठा पाऊस नसेल, हलका ते मध्यमच पाऊस असेल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगांची भाऊ गर्दी पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जो मोठा धोका आहे तो कोणत्याही भागामध्ये नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. नांदेडमध्ये विजां विजांसहित पा पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. संभाजीनगरमध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये या भागामध्ये नक्कीच पाऊस पुढील काही काळामध्ये पडणार आहे. मात्र जास्त जोरदार नसेल, जो मागं झालेला होता तसा पाऊस पडणार नाही. यानंतर तुम्ही बघा दोन कमी दाबाचे चक्रीय क्षेत्र एक बंगालच्या उपसागरात आणि एक अरबी समुद्रात तयार झालेलं आहे. त्यामुळे जर बघितलं तर ही स्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. याच्या कमी दाबाच्या चक्रीय क्षेत्रामुळेच पुढील जो पाऊस पडणार आहे चार ते आठ ऑक्टोबरच्या दरम्यान, दोन ते ऑक्टोबर आठ ऑक्टोबरच्या दरम्यान हा पाऊस याच दोन बंगालच्या उपसागरातील हा कमी दाबाच्या चक्रीय क्षेत्रामुळं आणि अरबी समुद्रातील चक्रीय क्षेत्रामुळे पडणार आहे.